बुलढाण्यात भूमी हक्क परिषदेचे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील गायरान व वन जमिनीवरील अतिक्रमणधारकांना मालकी हक्काचे कायम पट्टे देण्यात यावेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनात केलेल्या घोषणांची अंमलबजावणी करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी भूमी हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष के जी शाह यांच्या नेतृत्वात आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. शासनानं आंदोलनाची दखल न घेतल्यास सतरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येईल, अशी माहिती भूमी हक्क परिषद संस्थापक अध्यक्ष के जी शाह यांनी दिली आहे.
माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, जे महाराष्ट्र राज्याचे आमचे आदरणीय मुख्यमंत्री आहे, त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये वन, महसूल आणि गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये जी घोषणा केली होती, त्या घोषणेच्या संदर्भात जिल्हा प्रशासनाने त्या ठिकाणी त्याची तातडीने अंमलबजावणी करावी. जे वन हक्काचे दावे अपात्र आहेत त्याच्या संदर्भात पात्र करण्याची कारवाई करावी, असे माननीय मुख्यमंत्र्यांचे आदेश असताना सुद्धा या ठिकाणी जिल्हा प्रशासन कोणत्याच प्रकारे माननीय मुख्यमंत्र्यांच्या केलेल्या दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या घोषणेला कुठेतरी केराची टोपली दाखवत आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा अवमान आणि अपमान करत आहे. म्हणून जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही ठिकाणी आंदोलन करतो आहोत. जर हे प्रशासन आमचं ऐकत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर सतरा ऑक्टोबरला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मोर्चा आंदोलन करणार आहोत.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.